एक मार्च ते सव्वीस एप्रिल या संपूर्ण कालावधीत श्री स्वामी समर्थ महाराजांची विशेष कृपा असल्याचं सांगितलं जात आहे. कारण एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्री स्वामी समर्थ महापर्वणी होती, तर एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन असणार आहे. तसंच सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांचा अवतार कार्य समाप्तीचा दिवस असणार आहे. स्वामी समर्थ महाराजांची अपार कृपा स्वामी भक्तांवर नेहमीच असते. याची अनेक उदाहरणं देखील आहेत. अनेक अनुभव सातत्याने ऐकले बोलले जातात. आपल्यावरही स्वामी कृपा असावी अशी कोणाची इच्छा असेल तर श्री स्वामी समर्थ प्रकट दिनाचे औचित्य साधून अकरा दिवस स्वामींची सेवा करणं अत्यंत पुण्याचं आणि शुभ ठरू शकतं. एकतीस मार्च रोजी स्वामींचा प्रकट दिन असणार आहे. आपण नेमकं काय करू शकतो, चला जाणून घेऊया. श्री दत्तात्रयाचे तिसरे अवतार म्हणून अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ मानले जातात. आपल्या अवतार समाप्तीच्या वेळी श्री नरसिंह सरस्वती श्री शैल्य येथून करतळी वनामध्ये गेले. तेथे ते तपश्चर्येला बसले. मध्ये साडेतीनशे वर्ष गेली. यानंतर स्वामी समर्थ महाराज प्रकट झाले. चैत्रशुद्ध द्वितीया ही स्वामी समर्थ प्रकट होण्याची तिथी मानली जाते. स्वामी महाराजांनी आपल्या अवतार कार्यात अनेक लीला केल्या, अनेकांचा उद्धार केला, अनेकांना सन्मार्गाला लावले. दांभिकता, अंधश्रद्धा यांना थारा दिला नाही. अनेक उत्तमोत्तम दैवी शिष्यगण घडवले. आजही अनेकांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेचा अद्भुत अनुभव येतो. सेलिब्रिटीजपासून ते अगदी सामान्यांपर्यंत अनेक जण स्वामींचे अनुभव शेअर करत असतात. अडचणींच्या काळात सगळे मार्ग संपल्यावर स्वामींना समस्या सांगितली तर हाकेला धावून येतात, असाही अनेकांचा अनुभव आहे. स्वामींचा आशीर्वाद पाठीशी राहावा असं वाटत असेल तर संकल्प करा आणि स्वामी सेवा सुरू करा. अकरा दिवस स्वामी सेवा करायची असेल तर त्याआधी अगदी घरच्या घरी स्वामींसमोर बसून स्वामी सेवेचा संकल्प करावा. आपल्या मनातील इच्छा, भाव सांगावे. नेहमी काय आणि कशी स्वामी सेवा केली जाणार आहे हे मनाशी पक्के करावे. ही सेवा फक्त एक सुरुवात आहे असं समजावं आणि शक्य असेल तेवढी निरंतर आणि अखंडितपणे स्वामींची सेवा सुरूच ठेवावी. अनेकदा धकाधकीच्या काळात अशी सेवा करणं शक्य होत नाही. अशा वेळी जितकी शक्य असेल तितकी सेवा करावी. स्वामी मंत्राचा जप, स्तोत्रांचे पठण आणि नामस्मरण करावे. श्री स्वामी समर्थ हे नाम उच्चारले तरी एक आत्मविश्वास वाटतो, एक मानसिक बळ मिळते असा अनेकांचा अनुभव आहे.
Shri Swami Samarth हा अत्यंत प्रभावी मंत्र आहे. या मंत्राचा अर्थ समजून घ्यावा आणि यथाशक्ती मंत्राचा जप करावा. दररोज किमान एकशे आठ वेळा किंवा शक्य असेल तितका जप करावा, परंतु यात सातत्य असायला हवे. शक्यतो सकाळी लवकर उठून स्नानादी कार्य उरकल्यानंतर मंत्राचा जप करणं सर्वात उत्तम ठरू शकतं. सकाळी अगदी शक्य नसेल तर प्रदोषकाळी म्हणजेच तिन्ही सांजेला दिवे लागण्याच्या वेळेस हातपाय धुवून मंत्राचा जप करावा. स्वामींचे नामस्मरण नित्य सुरूच ठेवावे. तसेच स्वामींच्या विविध प्रभावी स्तोत्रांचे पठण करावे. पठण करणे शक्य नसेल तर श्रवण तरी करावे, परंतु स्तोत्रांचे श्रवण करताना चित्त एकाग्र असावे. आपण स्तोत्र म्हणत आहोत असा भाव असावा. स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या दिवशी गुरुलीलामृत, स्वामी चरित्रामृत याचे सप्ताह पद्धतीने पारायण करावे, तसा संकल्प करावा. या दोन्ही ग्रंथात दिलेले नियम आणि पारायण पद्धती यांचा न चुकता अवलंब करून सप्ताह पारायण पूर्ण करावे आणि ही सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करावी. सप्ताह पारायण पद्धती शक्य नसेल तर तीन दिवसीय पारायण पद्धती किंवा या ग्रंथात दिल्यानुसार पारायण करावे. पण एकदा संकल्प केला की त्यात खंड पडू देऊ नये. अल्पावधीत कोणतीही सेवा परिपूर्ण होत नसते, त्यासाठी सातत्य हवे. त्यामुळे मनापासून सेवा करावी, सेवेत खंड पडू देऊ नये. एकदा संकल्प केला की तो पूर्ण करण्यासाठी शक्य ते सगळे करावे. शक्य असेल तर दर गुरुवारी स्वामींच्या मठात जावे. जेव्हा शक्य असेल तेव्हा अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घ्यावे. त्याचबरोबर तुम्ही आता करत असलेली स्वामी सेवा कायम सुरू ठेवावी. तुम्हाला स्वामींच्या सेवेत आणखीन काही अडचणी येत असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट करून विचारू शकता. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.